नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता सध्या 100% संपली. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की देशातील बाजारात काय सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी सध्या 100% संपली. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशातील सोयाबीनच्या बाजार भावात सध्याच्या कंडिशनला तेजी येण्याची शक्यता काय या ठिकाणी 100% संपली. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला काय सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता 100% संपली. तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे सोयाबीनची भाव पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांमुळे भविष्यात सोयाबीनच्या भावावरती परिणाम काय होणार, काय असं आपण सध्या म्हणू शकतो की देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात सध्या तेजी येण्याची शक्यता 100% संपली. या प्रश्नाचं घेऊयात आता उत्तर.
तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सातत्यानं सोयाबीनचा भाव हा $10 प्रतिबुशेलच्या खाली आहे. नजीकच्या भविष्यात म्हणजे पुढील 15 दिवसात आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला जास्त सुधारताना दिसणार नाही. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील सोयाबीनच्या भावात सुधारणा होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार नाही. आता सध्या देशातील सोयाबीन भाव पातळी बघितली तर बाजारभाव किती आहे, तर देशातील सोयाबीनचा बाजारभाव सध्या कमीत कमी 4000 ते जास्तीत जास्त 4200च्या दरम्यान दिसत आहे. या बाजारभाव पातळीचा आपण जर विचार केला तर तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की सोयाबीनची भाव पातळी 4000 ते 4200च्या दरम्यान आहे. सध्या सरकारची सोयाबीन खरेदी फारच आपल्याला संथ गतीने दिसत आहे आणि एवढे मी सांगू इच्छितो की सरकारची ही जी गती आहे ती काही 31 डिसेंबरपर्यंत वाढण्याची शक्यता पण दिसत नाही. म्हणजे देशातील व आंतरराष्ट्रीय बाजारातील सर्व घडामोडींचा एकत्रित अभ्यास केला तर सध्याच्या कंडिशनला देशातील बाजारात सोयाबीनच्या भावातील तेजीची शक्यता संपली असं म्हणायला आणि मानायला हरकत नाही. मग विक्रीचा विचार तुमच्या मनात येत असेल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो सध्या 4000 ते 4200च्या दरम्यान आहे आणि भविष्यात सोयाबीनची भाव पातळी 4000 ते 4300 दरम्यान पण राहील. पण सोयाबीनचा भाव काय तुम्हाला जानेवारी महिन्याच्या अगोदर 4500 पार जाताना दिसणार नाही. म्हणून आर्थिक पैशाची गरज फार जास्त प्रमाणात असेल तर सध्या 4200 4300च्या भावावर 25% सोयाबीन विक्री करा. त्यानंतर जी तेजी येईल त्या तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री केली तर मला वाटतं आपला होईल फायदा. पण 4500च्या भावाची वाट बघत असाल तर जानेवारी महिन्याची वाट बघावी लागेल एवढं मात्र खरं. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.